व्हाईटला असं पिंक पिंकवाला ट्राय केला होता आपण, त्याच्यामध्ये व्हाईट आहे. त्याचा घेरा खूपच सुंदर आहे बरं. लगेच लुक चेंज झाला. Attire matters a lot. Hello नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. केस वगैरे धुतलेत कारण ते आहे आपलं photoshoot आणि त्यासाठी आज जायचं आहे मला जे मॅटर्निटी वेअर आपण चूज केलेले आहेत ते घेऊन येण्यासाठी. त्याच्यामध्ये काही म्हणजे वेस्टर्न आहेत, इंडो वेस्टर्न, तर काही ट्रॅडिशनल आहेत. आणि म्हटलं की विकत घेण्यापेक्षा आपण तिथूनच घेऊया, कारण रेंटनी बरं पडतं ते. आणि खूप साऱ्या जणींनी मला कमेंटमध्ये जेव्हा मी मागच्या वेळी चूज करायला गेले होते तर त्यावेळी घेऊन आलो नव्हतो आपण, कारण की त्याचा रेंट मग तीन दिवसाचा एक विशिष्ट असा असतो. तर म्हटलं की ते घेऊन जर यायचं म्हटलं परत आपलं photoshoot जर डिले झालं तर ते गोंधळ होणार. त्यामुळे मग ज्या दिवशी photoshoot आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी घेऊन यावं या हिशोबाने आज जातोय. तर मला त्यासाठी अगोदर पटकन स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचा, तिकडून आल्यास खूप थकवा येतो. शिवाय हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, त्या दोन तीन गोष्टी आहेत तर त्या करायच्या. त्यामुळे मग पटापट आता मी आवरून घेते. आणि कणिक वगैरे मळली आहे, आंघोळीला जाण्या अगोदर मी मुरायला ठेवली होती कणिक. आणि आज जास्त काही बनवणार नाही आहे कारण वरण भात मी लावलेलं नाही. नाश्त्याचं बनवून घेतलं मगाशीच, नाश्ता झालाय. आता चपाती आणि मस्तपैकी साधी सिंपल अशी मसूर डाळ करणार आहे आणि इथलं आवरते आणि मग भेटते.
A few moments later.
तर आता ना स्वयंपाक वगैरे सगळं आवरलंय माझं. चला दाखवते मी तुम्हाला काय बनवलंय ते. मग अशी जसं म्हटलं आणि शूट करायला किंवा रेसिपी वगैरे दाखवायला तेवढा आज वेळ पण नव्हता, कारण की शूट घ्यायचं म्हणलं की बराच वेळ जातो आणि ती कामं राहणार. त्यामुळे मग दाखवते एक मिनिट. या इथं हे मसुराची डाळ बनवलेली आहे, त्यासोबत या इथं आज चपात्यांमध्ये म्हणजे चपात्या पण नाही, अगदी छोट्या छोट्या फुलक्या केल्यात मी आज, काही जास्त म्हणजे तामझाम केलेला नाहीये. चला आता पटकन हे ठेवून, थोडीशी गडबड आहे समजून घ्या, त्यामुळे जास्त डिटेल रेसिपी शेअर करता नाही आली. आणि इथलं जेवढं शक्य आहे तेवढं आवरलंय, बाकीचं मी नंतर आवरेन. आता आता माझं आवरून घेते. चला चेंज करते पटकन आणि तयार होते. श्रीचं आणि यांचं चाललंय तयारी, तर चला आवरलंय माझं आता. आणि आता ना आपण निघतोय ते म्हणजे माझी जी ड्रेपरी आहे ती वेगळीकडे आहे, यांची आणि श्रीची ती पण बघतो. आणि बऱ्याच कमेंट होत्या की कुठून घेतलंस तू, काय आम्हाला सांग म्हणून आणि शॉपचा ॲड्रेस दे, ह्या त्या गोष्टी. तर शक्य झालं तर ते पण मी तिथे गेल्यास तुम्हाला प्रोव्हाइड करेन जर त्यांची परमिशन असेल तर. चला आता पटकन आपण निघू. अरे यार, ओढणी फाटली माझी. जे शूट असणार आहे ते आउटडोअर आहे, त्यामुळे मग आपल्याला सूर्यप्रकाश ह्या त्या गोष्टीची खूप गरज आहे. उद्याच्या दिवशी तरी पाऊस नसावा. बघू आता सकाळचं टायमिंग ठेवलेलं आहे, कसं काय मॅनेज होते ते. ते येत आहेत ते मागणं, मग निघू आपण. झालं मग अशी थोडंसं होतं वातावरण पावसाचं, आता ऊन पडलंय. आलोय आपण photoshoot साठीचे जे काही अटायर आपले डिसाईड झालेत आणि एक दोन आणखी ज्वेलरीमध्ये पण मला बघायचं आहे, जेणेकरून टेम्पल ज्वेलरी वगैरे असेल तर ती पण घेणार आहे मी, तर ती पण व्हरायटी बघते. तर चला आता बघू काय काय आपल्याला मिळतंय ते. बाहेरनं तर खूप सुंदर वाटतंय सगळंच, आतमध्ये पाहू. आणि याआधी आपण पाहिलेले आहेत. आणखी काय काय इथं नवीन सगळे अटायर वगैरे लावलेले आहेत. मेन्समध्ये पण बऱ्या बऱ्यापैकी ब्लेझर वगैरे पण बघू शकतो. तर चला आता मी मला जे हवे ते घेते.
हे निघणार आहे सगळं.
हां,
म्हणजे आपण जर मशीन तुम्ही हाताने वगैरे केलं तर तरी सुद्धा इथं नेटच आहे ना.
अरे वा, खूप सुंदर, म्हणजे लग्नातलं वगैरे पण
याचं ट्वेल्व हंड्रेड आहे, याचं एट हंड्रेड आहे. Indo western.
Ma'am एक मिनिट, म्हणजे आपल्याकडे ते हे पण मिळतील का इंडो वेस्टर्न किंवा ट्रॅडिशनल मध्ये ऑल ओव्हर?
हो हो, आमच्याकडे सगळं आहे, सगळं रेंटने भेटेल तुम्हाला. जे वेडिंगला लागतंय, प्री वेडिंग, मॅटर्निटी सगळं. म्हणजे इंडो वेस्टर्न पण आहे, मेन्ससाठी पण आहे, शेरवानी, ब्लेझर सगळं.
अच्छा. आणि मेन गोष्ट म्हणजे मला खूप कमेंट्स आल्या होत्या, खरं तर हेच येऊन हे सगळं घेऊन जाणार होते जे मी चूज केलंय, पण त्यात आणखी काही ॲडिशन आहे. खूप साऱ्या जणी विचारतायत की कुठनं घेतलंय तू एक्झॅक्टली ते सगळं, आम्हाला पण आता लवकर ॲड्रेस दिला असतं बरं होईल, जेणेकरून आम्ही पण तिथनं ते घेऊ शकू. आणि रेंट मी तुम्हाला त्या दिवशी डिस्क्लोज केले होते, तर बऱ्याच जणी म्हटलं की पुण्याच्या आणि मुंबई नागपूरच्या तुलनेत खूप कमी आहेत.
हो, आमच्याकडे बेसिक एट हंड्रेड पासून सुरूच आहे.
तर हां,
त्याच्या खाली तुम्हाला पाहिलं असेल तर मग ते सिक्स हंड्रेड पण आहे, बट ते मग तुम्हाला ते स्ट्रेचेबल नाही मिळणार वगैरे.
अच्छा, हम्म,
आता आपल्याकडे एट हंड्रेड पासून तुम्हाला व्यवस्थित फिटिंग आणि ते सगळं भेटतं.
अच्छा अच्छा,
फिफ्टीन हंड्रेड मॅक्स आहे. आणि बाकी दुसऱ्या ह्याच्यात आपलं एट हंड्रेड पासून ते फाईव्ह थाउजंड पर्यंत आहे. म्हणजे जे आपण आउटफिट्स ट्वेंटी फाईव्ह थर्टी केचे आपण घेतो ते आपल्याला फाईव्ह थाउजंडच्या आत फाईव्ह थाउजंड पर्यंत मिळतात.
हां,
डिपेंड तुम्ही काय चूज करताय वगैरे. ते लग्नाचं वगैरे सगळं बेस्ट क्वालिटी आणि तुम्हाला ड्राय क्लीन वगैरे सगळं व्यवस्थित मिळणार.
अच्छा अच्छा. आणि मेन म्हणजे त्याच्यावरती मॅचिंग अशी जी जाणारी ज्वेलरी वगैरे ती पण आहे.
हा, ज्वेलरी पण आहे. हो.
कारण की मी साऊथ इंडियन लुकसाठी पाहिलं होतं, त्यावेळी मॅमने विचारलेलं की मला टेम्पल ज्वेलरीमध्ये हवं आहे. सो त्या बोलल्या सगळं आहे, डोंट वरी, <laughs> म्हणजे एकदम वेस्टर्न टू सगळंच. तर ते पूर्ण आता मी तुम्हाला दाखवते एक दोन आणखी कोणकोणते आहेत पीसेस ते जे मला मी माझ्यासाठी चूज केलेले तुम्हाला व्लॉगमध्ये पाहता येतील. उद्याचा vlog त्यासाठी नक्की बघा. आणि आता आपण पाहूया. आणि मॅम ॲड्रेस एकदा सांगा.
हो, अ, माझं शॉपचं नाव आहे इरा रेंटल अटायर. ते गोखले कॉलेज रोड, राणे हॉस्पिटलच्या एक्झॅक्टली समोर, शाहू स्टेडियमच्या गाळ्यांमध्ये आहे.
अच्छा आणि
ट्वेल्व टू एट टायमिंग आहे आमचं, फक्त ट्युजडेला बंद असतं.
अच्छा आणि मॅमचे जे काही डिटेल्स आहेत म्हणजे त्यांचं काही जर पेज आणि इन्स्टा पेज परत नंबर, तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अगदी कमी दरामध्ये आणि अतिशय सुंदर असे वेगवेगळे अटायर वेगवेगळ्या फंक्शन्ससाठी वेअर करता येतील.
नंबर. हां. हं.
कारण मी स्वतः पाहिले, मी ऑनलाईन रेट पाहिले, अगोदर मी मागवणार होते गाऊन्स वगैरे, पण ते आपण नंतर वेअर पण नाही करत आणि ते तसेच पडून राहतात आणि एवढे सगळे पैसे द्यायचे असंच राहतं ते आपल्या वॉर्डरोबमध्ये.
हो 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 हो.
त्यापेक्षा हे बेस्ट ऑप्शन आहे. सो चला आता मी पटापट इथलं आवरते, कारण मला परत हॉस्पिटलला पण जायचं आहे. आजची डेट आहे, मी जसं सकाळी तुम्हाला vlog स्टार्ट करताना म्हटलेलं. तर मॅम मला एक साऊथ इंडियनमध्ये दाखवा.
ब्लॅक कलरमध्ये
मागच्या वेळी आल्यानंतर दोन तीन साऊथ इंडियनमध्ये पण मी चूज करून ठेवलेले होते, त्यातलं आपल्याला एकच घ्यायचं आहे. पण त्या म्हटलं की नवीन पण काही फॅन्सीमध्ये पण आहेत जे की म्हणजे आता ट्रेंड करतायत अशा टाईपचे, पण मला कुठेतरी एकदम ऑथेंटिक ट्रॅडिशनल look हवा होता, त्यामुळे मग मी म्हटलं की नको, प्रॉपर साऊथ इंडियनच दाखवा. तरी पण त्या म्हटल्या की एकदा बघून घ्या, तुम्हाला आवडलं तर घेऊन जावा, नसेल तर मग शेवटी तुम्हाला जे योग्य वाटतं ते चूज करा. तर त्यामुळे मग आता मला त्या एक दोन आणखी दाखवतात, तर बघू आपण कसे कसे आहेत काय नाही ते.
बघा. ते ऑर्गॅन्झामध्ये साऊथ इंडियन look आहे.
हम्म.
हा,
हो देणार.
हे ऑर्गॅन्झामध्ये त्याला ओढणी येणार. हे ब्लाऊज, त्याला असे फॅन्सी टसल्स पण दिलेत आम्ही. हा काय, हे साऊथ इंडियन look हल्ली ट्रेंडी आहे.
हा ट्रेंड
हो. बाकी आपल्याकडे महाराष्ट्रीयन म्हणल्यानंतर हे आता बारावार पण आहे, जे लोक शूटला नाहीतर एंट्रीला यूज करतात.
हा ते फ्लो मध्ये असं मागे हे होत राहत.
फ्लो मध्ये हा टेल टाईप असतंय ते.
हा
त्यामध्ये पण भरपूर कलर, ह्याच्यावर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज वगैरे पण मिळणार.
अच्छा
बाकी आपल्याकडे इंडो वेस्टर्न अशी नऊवारी पण आहे.
अच्छा
आणि आपले तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीमध्ये वगैरे पाहिलं असेल तर अशी नऊवारी पण आहेत, जे अनस्टिच्ड आहेत, म्हणजे जे ब्राईड्स वगैरे असतात ते घालतात, त्यांना कसं प्रॉपर त्यांना फिटिंग वगैरे लागतं ब्राईड्सना.
हा म्हणजे आपल्याला ते हा हा
बाकी आपल्या इथे नॉर्मल पण आहेत, जे थ्री हंड्रेडपासून सुरू होतात.
अच्छा.
बाकी हे डिझायनर वगैरे जास्तीत जास्त टू थाउजंड पर्यंत आहे.
आणि ते वरती फ्लो मध्ये हातावरती वगैरे असतं ते पण त्याच्यासोबत शेला.
हो हो, हा शेला वगैरे पण आहे. हा शेला.
हा ते नाव आठवत नव्हतं मला.
हँडवर्कचे ब्लाऊज पण आहेत.
आता तब्येत थोडीशी सुधारल्यामुळे आणि ब्लाऊज मला पहिले काही तेवढे फिटिंगला व्यवस्थित येत नाही आहेत, ते उकलावे लागतात आणि थोडंसं हेवीमध्ये पाहत होते मी, कारण एखादं photoshoot त्याच्यावरती पण करायचं चाललं आहे की थोडा पारंपरिक लुक.
करून घेतो ते आपल्याकडं एट हंड्रेडला वगैरे असे रेंटने मिळतात. अशी भरपूर व्हरायटी आहे तर.
हेवी आहे, एकदम हेवी आहे.
हम्म.
यांचं नाव नाही पाहू शकताय, हे अगदी म्हणजे हेवीमध्ये येतं. माझं इथं ना आता ब्लाऊज बघणं चालू होतं तोपर्यंत मग यांच्यासाठी सुद्धा काही गोष्टी घ्यायच्या होत्या, कारण या अगोदर जे photoshoot झालं आहे आपलं स्टुडिओमध्ये, तर त्यावेळी यांना पण काही असं म्हणजे स्पेशल काहीच घेतलेलं नव्हतं, स्त्रीला पण नाही. तर आमचं चाललं होतं की तिघांसाठी पण जरासं वेगळं आणि एक थीम वाईज काहीतरी हे करू. लगेच लुक चेंज झाला.
श्री.
Attire matters a lot. काय परत परत लग्न करायचा विचार आहे का?
हो, परत लग्न करायचा विचार आहे.
होय, <laughs> ते शेवटी चढवतात तसं.
हं, हो. लग्नात काय हौस झाली नाही माझी.
अच्छा, हा हा बरोबर. म्हणजे हे असं आपण इकडून हे करायचं.
हा, तिथून नाही, फक्त कमरेला बांधायचं.
हा हा, छान वाटतं ते पण.
हे असं आहे ते जस्ट असं जस्ट बांधायचं आणि हे सगळं असं फुलवायचं साईडला आणि त्याचं आत त्याला सेम असं कलरचं येणार वन पीस, त्याच्यावर हे असं.
हा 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 ठीक आहे.
हे पण मी तुम्हाला इझी कॅरी करायला.
सोपं होतं ते.
व्हाईटला असं पिंक.
पिंकवाला ट्राय केला होता आपण, त्याच्यामध्येच हा व्हाईट आहे ना. त्याचा घेरा खूपच सुंदर आहे बरं, म्हणजे अगदी खूपच फोल्ड आहे.
<laughs>
मस्त. तर याच्यावरती म्हणजे नुसते स्टड जरी वेअर केलं तरी चालते ना, जास्त हेवी असं काही तेच ना, कारण जास्त हेवी ते ऑड वाटणार.
होय होय होय, आता पण जे तुम्ही घातले ते पण जायचे त्यात. हो, नाही, शूटला ह्याला जास्त नाही.
तेच ना.
एकच तुम्ही असं करता चेन और हे त्याच.
हम्म. छान वाटतंय वेगळं.
हा,
हा,
सगळं घातलं की ते.
ते जास्त हे वाटत.
हा, शूटला अजून हे पण आहेत, कापडी पण असतात, हे असे पण असतात आणि डायमंडच्या ह्याच्यामध्ये पण असतात.
हा, ते ऍडजस्टेबल असतात ना.
हम्म.
लावून दाखव एक.
<laughs>
<laughs> Sorry sorry.
<laughs> ते ना मेकअप आर्टिस्ट बसवते बरोबर.
हम्म.
हा,
करायचं असेल तर
ते वेणी जेव्हा आपण साऊथ इंडियन लुक वरती करतो ना, तर त्यासाठी.
तुम्ही काही पेअर करू शकतो.
हा, म्हणजे ऍडजस्टेबल आहे ना.
हा,
हा, आता माझे ड्रेस तर सगळे सिलेक्ट करून ठेवलेत आणि आता ते घेऊन पण जायचे आहेत, पण त्याच्यावरतीच मॅच होणारी आणि एकदम परफेक्ट जाणारी जी काही ज्वेलरी आहे ती पण आता घेतोय आम्ही. फायनली माझ्यासाठीचं तर घेतलंच आहे आपण बरंच सारं ज्वेलरीमध्ये पण टेम्पल ज्वेलरी वगैरे. आणि मी कोणती घेतली आहे ते उद्या पाहाल किंवा आत्ता पण तुम्ही बऱ्यापैकी नोटीस केलंच असेल, आपला साऊथ इंडियन एक लुक आहेच आणि इंडो वेस्टर्न करायचं आहे तर त्यासाठी मॅमनी सजेस्ट केलं ॲक्च्युली. तर तो कुठला कलर आहे आणि काय यांनी जो वेअर केलेला तर ते पण मी तुम्हाला उद्या दाखवेन. सो बऱ्याच जणी म्हणत असतात की दादांसाठी काय तू जास्त shopping च करत नाहीस असंच नाही, तर उद्या माझ्यापेक्षा बहुतेक सगळेजण म्हणणार की नाही दादाच <laughs> भारी वाटतं, तर ते तुम्हाला दाखवेन मी उद्याच्या ब्लॉगमध्ये पहा.
<laughs> दादाच. <laughs>
आता अशा बॅगा झालेल्या आहेत ना खूप साऱ्या,
कसा चेहरा खुललाय बघा, ग्लू ग्लू करायला लागला.
तुम्ही नेहमी असंच म्हणता, मी किती जरी ग्लो पण नसले करत तर तुम्हाला ग्लो करायला असंच वाटतं.
<laughs> हं. हं. नाही पण आज जसं पाहिजे तसं मिळालं ना, कलर वगैरे गाऊन्सचे आहे ना. हा, हे फिटिंगला एकदम व्यवस्थित आहे. हे फिटिंगला एकदम फिट आहे. <laughs>
आता कोण ग्लो करेल? आता फक्त श्रीची खरेदी राहिली आहे आणि आमच्या दोघांचं पण एकाच शॉपमध्ये सगळं घेणं झालं. आता यांनी जे काही चूज केले त्याच्यावरती मॅचिंग श्रीसाठी आपल्याला परचेस करावं लागेल किंवा मग रेंटेड शॉपमध्ये एखाद्या बघावं लागणार आहे, जे लहान मुलाचं असतं ना ड्रेपरी वगैरे तशा ठिकाणी. आणि ज्वेलरीमध्ये एकदम हेवी लुकसाठी सुद्धा त्यांनी मला काही दाखवल्या, जेणेकरून म्हणजे एकदम हेवी लुक जर काही करणार असाल तर याच्यातली एखादी बघा म्हणून. सो मला तरी सगळ्या आवडल्या.
तर फायनली shopping
झालेली आहे आणि यांच्यासाठीची पण माझ्यासाठीची पण. तर आता उद्याचा vlog नक्की आवर्जून पहा आणि तुम्हाला समजेल की मग कुठले लुक करतोय आपण काय आहे. तर त्यातला एक लुक तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेला आहेच, पण अदर पण खूप छान असणार आहेत. सो मेन अट्रॅक्शन उद्याचं हे असणार आहे, स्त्री असणार आहे माझ्यापेक्षा सुद्धा, कारण मला तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या याच्यामध्ये पाहता.
<laughs>
सो चला आता आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, तर हे सगळं घेऊन आता आम्ही निघतो. आणि so thank you so much ma'am.
<laughs> आणि एवढं साहित्य आहे ना, आपल्याला जर photoshoot साठी जर परचेस करायचं म्हणलं कमीत कमी फिफ्टी सिक्स्टी के लागतील आहे की नाही.
<laughs> साहजिकच.
<laughs> तर आपण कमी पैशामध्ये सगळे आपले हाऊस करू शकतोय.
येस, त्यामुळे नक्की व्हिजिट करा कारण खूप रिझनेबल आहे आणि सर्वसामान्याच्या खिशाला परवडेल असा.
हा हा, आणि चेंजिंग रूम आणि लेडीज स्टाफ असल्यामुळे ना एकदम कम्फर्टेबल आहे.
हा, ते खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी.
हा हो.
चल सगळं साहित्य घेऊन घरी आलं, कारण जवळ ओझं खूप होतं आणि तिथे हॉस्पिटलच्या तिथे जस्ट नाव नोंदणी केलेली, कारण की म्हटलं परत वेळ खूप झाला तर तर तरी सुद्धा बघत बघत दोन वीस झाले.
वीस.
तर चला आता पटकन जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यास मग परत आपल्याला routine चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, ज्याच्यामध्ये बी पी वगैरे, त्यानंतर शुगर लेवल या सगळ्या गोष्टी ते म्हणजे आत्ता कसं या याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी पाहणं पण खूप गरजेचं आहे. शिवाय बाळाची हालचाल आणि सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा त्यांनी बोलवलं तर आपल्याला जाणं आहेच. गोळ्यासुद्धा माझ्या संपल्यात, कालपर्यंतच्या होत्या, आत्ता सकाळची एक होती, रात्रीची आज नाही आहे, त्यामुळे मग आता तिकडे जायचं, जेवण करतो. आणि बरं झालं मी स्वयंपाक करून गेले, नाही तर हा वेळ झाला इथून येऊन परत स्वयंपाक.
हो ना.
चला.